दाखवून, कोपऱ्याला गोल लावून, विविध स्कीम दाखवून आणि बचण्याचा उपयोग करून हे सरकार प्रस्थापित केलं. आणि त्यानंतर आपले गुंड जे आहेत ते तुम्ही राज्यापासून कुठेही पहा, विधानसभेत बघा, महाराष्ट्रातल्या कुठल्याही मोठ्या शहरात बघा, त्यांच्या डोक्यात एकच आहे की आपल्या विरोधात कुठले पक्ष राहूच नयेत, विरोधी पक्ष अजिबात राहू नये, जो कोणी आवाज करेल त्याला दाबण्याचा प्रयत्न करत आहेत. मी माझ्या वयाच्या सर्व अहो आज त्यांनी कुणावर वार केलेला आहे? ज्या छावा म्हणले तर आमच्या लहानपणी असा अंगावर काटा यायचा, सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजली दात ही सात मराठ्याची म्हणून विरोधांच्या विरोध, अन्यायाच्या विरोध पेटून उठणारी छावा. अहो अशा छावाच्या विरोधात तुम्ही आज अरे कॅमेऱ्याच्या समोर, समज महाराष्ट्राच्या समोर, भारताच्या समोर तुम्ही एवढं दंडशाहीनं मारता, प्रदेश अध्यक्षाला मारता. विचार करा तुमचा माझा हाल काय होणार आहे येणाऱ्या काळामध्ये. हे दाखवून देत आहेत त्यांनी, तुमची काहीच अहमियत नाही आमच्या समोर. तुम्ही किती प्रश्न मांडा, काही बोलला. अहो आज शेतकरी गोष्टी राज्याची काय हालत झाली आहे. पंधरा दिवसापासून मार्केटमध्ये पब्लिक नाही. काल सोमवार होता, एक माणूस मार्केटला नव्हता. आत्महत्या करत आहेत. आणि ज्याला तुम्ही कृषी मंत्री बनवलात त्याला ते मंत्रिमंडळामध्ये पत्ते खेळत आहे. की आग आगामध्ये लागल्यानंतर हा छावेचा प्रदेश अध्यक्ष ज्या तटकरे साहेब, तुम्हाला शेतकऱ्याची पडली नाही, येणाऱ्या नगरपालिकेमध्ये माझा पक्ष कसा वाढेल म्हणून तुम्ही संबंध महाराष्ट्रामध्ये फिरत आहात. कुठला शेतकरी मेले का त्याला जाऊन पाहिलात का तुम्ही? काय कमी पडले का बघितलात का तुम्ही? आणि जेव्हा प्रदेश अध्यक्ष गाडगेचे तुमच्या समोर येऊन पत्त्याच्या कॅरेट ठेवतात की साहेब हे कॅरेट तर तुम्ही त्याला द्या खेळायला आणि हेच करत बसा, तर तुम्ही त्याच्या विरुद्ध बोलतायत की तुम्ही असंविधानिक तरी पद्धतीने आलात म्हणून. काय केलात तुम्ही अजितदादा? तुम्ही फक्त तुमचं काम असं झालं पाहिजे होते की ज्यामुळे घडले, जे मावळे मला निवडून दिलेत, जे आपले लोक आहेत, तुम्ही कृषी मंत्र्याचा राजीनामा घेतला पाहिजे होता, पण तुम्ही तसं केलं नाही. प्रत्येक जातीला टार्गेट करण्यात येत आहे, वेळोवेळी मुस्लिम जातीला टार्गेट करण्यात येत आहे. हे बछडे सोडलेले आहेत. आज राणेची हिंमत एवढी होती कसे, पडळकरची एवढी हिंमत होती कसं, हा या चव्हाणची चव्हाण आला कुठून? अहो आज एवढी मोठी ताकद आमची असताना हे जाणून बुजून बसून आम्हाला इथं टार्गेट करत आहेत आणि दाखवून सोडत आहेत की तुम्ही आमच्या समोर काही नाही. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्याची निवडणूक येत आहेत. आम्हाला आमच्याकडे हातात काही सुद्धा नाही, आमच्या हातात एकच हत्यार आहे. आम्ही वेळोवेळी सांगत आहोत तुम्हाला, हा मतदान आमचाच एकच हत्यार आहे. आणि लोकांनी लोकांच्या सेवेसाठी लोकशाही तयार केलेली आहे, ती लोकशाही आपण आपल्या आपल्यासाठी वापरायची आहे.
ह्यांच्या खात्री नाही करायची आहे. एखादा आमदार जर आमदार निवडून गेला तर त्यांचा पुढचा पोरगा आमदार कसं होईल त्याला त्याची काळजी पडली आहे. पण आपल्या विधानसभेत काय कमी आहे काय बघायचं याची तुमच्याकडे अजिबात वेळ नाही मित्रांनो. इथं पाच मिनिटाचा वेळ दिलेला आहे, बोलायचं खूप काही आहे, पण कसं आहे, जे जिवंत आहेत ते जिवंत आहोत म्हणून दाखवण्याची गरज आहे. आणि तुम्ही आता अठरा पडा जातीच्या जो कोणी भावना इथं जमलात त्यांना मी सलाम करतो. आणि मी कालच फोन खूप जणांना लावलं इथं की अहमदपूर तालुक्यातील मराठ्यांचं रक्त काय वाटलंय का म्हणलं, गोठलंय का म्हणलं, काय त्याचं रक्त पाणी झालंय का उभे उठत नाहीत? आज मराठा समाजात एका नेत्याला एवढं मारलं जाते, ऑन कॅमेरा मारलं जाते, हा बुक्क्यानं मारलं जाते. कसं कसं मारलंय काय बघितलं तुम्ही? जाती असं छोटासा जर भांडण असतं तर मर्डर झालं असतं आतापर्यंत. पण कुणासाठी गेला होता तर तिथं फक्त शेतकऱ्यांसाठी गेला होता, स्वतःचा प्रश्न नव्हता तिथं जाण्यासाठी. माझ्या पोरांना नोकरीला घेऊन गेलं होतं, त्या शेतकऱ्यांसाठी गेलं होतं. शेतकरी पोषण राजा जर चांगला राहिला तर मार्केटला दौलत येईल, मार्केटमध्ये व्यापार होईल आणि व्यापार होईल तर कोणाचे भांडण निघतील, आमच्यासारखे लोक जगतील. मित्रांनो, छोटासा प्रश्न नाही, खूप मोठा प्रश्न आहे. आणि मी एवढं सांगतो इथं तुम्हाला, येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जागरूक व्हायचा पाहिजे. आज जसं तुम्ही जागे आहात, येणाऱ्या काळामध्ये असंच जागरूक होऊन आपल्याला काय करायचंय, नाहीतर तुमची आमची लेकरं पुन्हा महिन्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला आज मी सांगतोय आणि इथं सांगतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद हिमराज भाई. यानंतर.